नमस्कार प्रेक्षक हो, जीवनाच्या वळणावर अनेकदा असे क्षण येतात जेव्हा आपण भक्तीच्या मार्गावर असतो, पण सुख, शांती आणि समाधान काही मिळत नाही. मनात प्रश्न निर्माण होतो, काय चुकीचं केलं? कोणता मार्ग योग्य आहे? सत्यभक्ती कोणती? हीच परिस्थिती होती प्रियंका भारत कांबळे, नालंदा नगर, वाशिम, सध्या पुणे येथे राहणाऱ्या यांची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांची भक्ती करत होत्या. प्रत्येक वर्षी दसऱ्याला नागपूरच्या दीक्षाभूमीवर, एप्रिलमध्ये मुंबईच्या चैत्यभूमीवर जाऊन उत्सव साजरा करायचा. पुढे त्यांचं जीवन एका अशा संकटाने व्यापून गेलं की त्यांना मृत्यूचंही भय राहिलं नाही. भूतबाधा, मानसिक व्याधी, आत्महत्येचे विचार, नवजात बाळाच्या जीवाला धोका आणि शेवटी मुलीचं अपहरण. एका आईसाठी यापेक्षा मोठं संकट काय असेल? ती मुलगी परत मिळाली. ते कसं? ती ज्या मृत्यूच्या छायेत होती ती आता सुखरूप आहे. ते कोणामुळे? त्यांच्या जीवनात कसा चमत्कार झाला? या प्रेरणादायी प्रवासाची कहाणी आज आपण ऐकणार आहोत स्वतः त्यांच्या तोंडून. चला ऐकूया प्रियंका भारत कांबळे, पुणे यांचा हा आश्चर्यकारक अनुभव.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
प्रियंका भारत कांबळे.
आपण कुठून आलात?
नालंदा नगर वाशिमवरून आली, पण इथं पुण्यामध्ये मी राहते.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय, मी दवाखान्यामध्ये जॉब करते. जसं की OPDमध्ये पण जॉब करते, IPDमध्ये इंजेक्शन देणं, BP sugar तपासणं, गोळ्या औषधी देणं, हे सगळं करते मी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजची गुरुदीक्षा मी 30/7/2019मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांच्या शरणात येण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या दीक्षा घेण्याच्या अगोदर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि गौतम बुद्ध यांची भक्ती करायची. जसं की मी दसरा असला ना तर नागपूरला जायची दीक्षाभूमीवर आणि 6 डिसेंबरला मी मुंबईला चैत्यभूमीला जायची. आणि 14 एप्रिल जे आहे हा दिवस आम्ही मोठ्या उत्सवा साजरा करायचो. जसं की रॅली निघायची, मी समोरच राहायची, नारे म्हणायची, गाणे म्हणायची, लेझिम खेळायची.
आपण आज संत रामपालजी महाराजांच्या शरणात कशा काय आलात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे, कारण रमाबाई जे आहे ते म्हणायच्या होत्या की काळाराम मंदिर की मला घेऊन चला दर्शन करायला. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, अगं रमा, अगं दगडाचं देव आहे, देव नाही आहे.
असं म्हणायचे होते. आणि गौतम बुद्ध जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की बुद्धम शरणम गच्छामी हे म्हटलेलं आहे. तर बुद्धम शरणम गच्छामीचा अर्थ असा होतो की बुद्धिमान माणूस बघावं, म्हणजे तत्वदर्शी बुद्धिमान बघावं आणि त्यांच्याकडून गुरुदीक्षा घ्यावं, असा अर्थ होतो त्याचा. तर मग मला कळालं की बुद्धिमान व्यक्ती जे आहे ते आजच्या घडीला संत रामपालजी महाराज आहेत. त्यांचं ज्ञान मी समजून घेतलेलं आहे आणि तेच आहेत खरोखर ज्ञान सांगणारे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज हे आजच्या घडीला एकमेव असे गुरु आहेत की जे खरं ज्ञान सांगता आहेत, परमेश्वर कोण आहेत, त्याची पूजा कशी करायला पाहिजे. तर हे ज्ञान आपल्याला कळालं म्हणून आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर ह्यानंतर आपल्याला आपल्या जीवनामध्ये काय बदल आढळलेत?
माझ्या शरीरामध्ये भूत जे असते ना भूतबाधा, त्यांनी प्रवेश केला होता. मला लहानपणीसुद्धा 2 झटके आलेले होते असेच, पण मला काही सांगितलं गेलं नव्हतं. माझं लग्न झाल्याच्या नंतर परत मला असंच झालं, असं बिमाऱ्या तयार झाल्या शरीरामध्ये, हे काही कळतच नव्हतं. मग मी आत्महत्या करायला तयार झाली होती. सतत मी आत्महत्येचीच गोष्ट करायची की मला मरायचं, मला जगायचंच नाही, अशीच म्हणायची. तर मग एक दिवस काय झालं, आमचे जे ननदबाई आहेत त्या म्हटल्या, काय रे तुझी किरकिर राहते संध्याकाळची, अशा म्हणायच्या. पण आमचे भगतजी काय सांगायचे नाही. पण त्या दिवशी काय झालं की माझी मुलगी जी आहे, मी तिला दूध पाजायची होती ना, तर ती मुलगी असं नेमकंच बसायला सुरुवात करायची, 6 महिन्याची होती ती. तर मग तिला मी दूध पाजू लागली आणि समोर एक मुलगी दिसली मला. तर मी म्हटलं ही पण मुलगी आणि ती पण मुलगी, असं काय आहे? मग मी चिरकायला लागली, ओरडू लागली मोठमोठ्याने. मग ते म्हटलं काय झालं? मी म्हटलं अहो मला इथं दुसरी एक मुलगी दिसली म्हटलं. ते म्हणे तू आता वेडी झाली नक्कीच, स्वतःही झोपत नाही आणि मलाही झोपू देत नाही, असं म्हणत होते. मग सकाळी दिवस निघाल्याच्या नंतर ननदबाईला म्हटले, ही माझी जी बायको आहे ती वेडी झाली, ती स्वतः झोपत नाही आणि मलाही झोपू देत नाही, हिला नुसतं भूताचंच भूत भूतच करते ही. मग एक दिवस माझी सासूबाई आमच्या घरात आल्या आणि त्या म्हटल्या की किती बिमार आहेस हा, आणि दवाखाना बी सतत करत राहतं तू. अगं हे संत रामपालजी महाराज जे आहेत ते पृथ्वीवर आलेले आहेत, कबीर परमेश्वरांचा अवतार घेऊन आलेले आहेत ते. तर तू जे आहे त्यांचं ज्ञान समजून घे आणि त्यांची गुरुदीक्षा घे. बघ म्हणे मला तर शुगर बीपी होती, मी तर सतत गोळ्या घ्यायची, पण आता मला गोळी घ्यायचं पण काम नाही. ते म्हटलं की सत्संग लागते साधना चॅनलवर 7:30 वाजता, ते तू ये ऐकायला. मग म्हटलं ठीक आहे. मग मी सत्संग ऐकायला गेली. मग मी म्हटलं अरे हे नक्कीच काहीतरी वेगळं आहे आणि हे भगवद्गीता खोलून दाखवतात, म्हणजे हे पवित्र ग्रंथ आहे आणि याच्यामध्ये सगळं काही सत्य आहे. तर मग मी सत्संग ऐकायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्याच्या नंतर मग मी म्हटलं की आतेबाई मला असं काहीतरी द्या की लवकर हे ज्ञान समजलं पाहिजेत. मग ती म्हटल्या की ज्ञानगंगा पुस्तक हे घे, तू तर शिकेलास, आमच्यासारखी अडाणी पण नाही, हे पुस्तक वाच आणि यातलं ज्ञान समजून घे. मग मी पुस्तक नेलं ज्ञानगंगा आणि वाचायला सुरुवात केली. ते पुस्तक पूर्ण कंटिन्यू वाचल्याच्या नंतर मी म्हटलं आता मला गुरुदीक्षा घ्यायची आहे. माझ्या तोंडाने मी कबूल झाली की मला गुरुदीक्षा घ्यायची. मग मला गुरुदीक्षा घेण्यासाठी माझ्या सासूबाई मला नामदान सेंटरवर घेऊन गेल्या आणि मग मी गुरुदीक्षा घेतली.
जसं की तुम्ही सांगत आहात की आपल्याला भूतप्रेत बाधा होती आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये बऱ्याचशा प्रकारचे त्रास आणि व्याधी जडलेल्या होतात, परंतु आपल्या सासूबाईच्या सांगण्यावरनं आपण संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकलं आणि त्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलात. तर त्यानंतर आपल्याला जो काय त्रास होता भूतप्रेताचा तो दूर झाला का?
हा, मला भूत बाधाचा जे त्रास होता हे त्रास होता मला, बराच सारा त्रास होता मला. तर संत रामपालजी महाराजकडून मी दीक्षा घेतली आणि त्या दिवशी मला चरणामृत मिळालं आणि प्रसाद मिळाला. मी घरी गेल्याच्या नंतर दंडवत घातलं गुरुजीला आणि प्रसाद खाल्ला, जलामृत पिलं आणि थोडंशी माळ जपत बसली. माळ भेटते ती माळ जपत बसली, मी मंत्रजाप करत बसली की थोड्या क्षणातच एका दिवसात ते कसा काय माझ्या शरीरामधलं ते निघून गेलं ते कळालंच नाही मला. नाही तर पहिलं मला ते बसू पण देत नव्हतं. एवढं माझ्या शरीरातलं पार्ट पार्ट त्यांनी एकदम असं खराब करून टाकलं होतं. म्हणजे माझं मन मानवजन्म ठेवलंच नव्हतं त्यानं की मानव जन्म आहे म्हणून या बाईचा, असं केलं होतं.
आपल्याला आपल्याला जो भूतप्रेत बाधा होती त्यापासून आज आराम मिळाल्यानंतर आज किती दिवस आज या गोष्टीला झालेले आहेत?
या गोष्टीला 2 वर्ष झालेले आहेत.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतरच आपल्याला खऱ्या अर्थाने भक्ती कळाली आणि त्या भक्तीमुळे आपल्याला जे काही भूतप्रेत बाधाची जी काही व्याधी होती ती दूर झाली. तर त्या व्यतिरिक्त सुद्धा आपल्या जीवनामध्ये आणखीन काही अनुभव आपल्याला अनुभवायला मिळालेत का?
बरेच सारे अनुभव मिळाले भगतजी. मी जर अनुभव सांगायला लागली ना तर रात्र पण पुरणार नाही आणि दिवस पण पुरणार नाही. क्षणाक्षणात मला लाभ होतं. पहिला लाभ हे की मला मानव जन्म जे आहे हे जसं की मी मृत्यू करायची सोचायची आत्महत्या, पण हे जे आहे माझं ते मुक्त झालं की आता मला कळालं की हा मानव जन्म मोक्षप्राप्तीसाठी मिळाला आहे, मरण्यासाठी नाही आहे, अनमोल जीवन आहे हे. तर हे सत्साधना करून आपण पार झालं पाहिजे. जसं की सतलोकी जायचं हे मला ज्ञान झालेलं आहे. आणि दुसरा लाभ असा मिळाला की माझा मुलगा जे आहे पोटात होता तेव्हा जे सोनोग्राफी केली होती त्याच्यामध्ये जे आहे ना डॉक्टरनी सांगितलं होतं की सुजन आहे आणि बाळपण अशक्त होतं. बाळ जन्माला आल्याच्या नंतर 4 दिवस तर त्यांनी सू केली नव्हती, एवढं अशक्त होतं. पण तसंच ते बाळ थोडं मोठं झालं. मोठं झाल्याच्या नंतर मग असे रस्त्यावर बसतात ज्योतिषी म्हणून, मग त्यांना मी हात दाखवला. सतत मी हात दाखवायची, कारण मला एवढ्या साऱ्या बिमाऱ्या होत्या ना, तर मग मला वाटायचं की बाबा माझ्या मुलाला पण असं सांगितलेलं आहे डॉक्टरनी. मग मी हात दाखवायची. हात दाखवल्याच्या नंतर ते ज्योतिषी म्हणाला की या बाळाचं आयुष्य जे आहे ते खूप कमी आहे, हे बाळ जास्त दिवस जगू शकत नाही. तर मग मला धक्का बसायचा की या बाळाला जर काय झालं तर कसं काय करावं असं वाटायचं. हे पण संत रामपालजी महाराजकडून गुरुदीक्षा घेतल्याच्या नंतर माझं बाळ जे आहे ना एकदम स्वस्थ आहे, त्याला कुठलाही आजार नाही, किडनीचा नाही, कशाचा नाही, आणि त्याला जे आहे ना मोक्षाचा मार्ग मिळालेला आहे. आणि आणखीन एक लाभ मिळालेला आहे की माझे भगतजी जे आहेत ते शेतामधून येऊ लागले होते, तर जसं की सिग्नल पडते तर तिथं एकदम भीड होती आणि त्या भीडमध्ये जे आहे ना सिग्नल असं सुटल्याच्या नंतर गाड्या चालू झाल्या आणि एक मोठा ट्रक होता. त्या ट्रक जे आहे ना ट्रकच्या खाली माझ्या भगतजीची गाडी गेली, स्कूटी, आणि भगतजीला खरूज पण नाही आणि स्कूटीला पण खरूज नाही, आणि जे मागं दोघं बसलेले होते त्यांना लागलं, तर मग त्यांना दवाखान्यात पण नेलं. आणि एक सर्वात मोठा लाभ हे आहे भगतजी की माझी मुलगी किडनॅप झाली होती. मी जे आहे ना मी दवाखान्यात जॉब करत होती आणि माझी मुलगी मी रूम मालकींच्या भरोश्यावर सोडून जायची. तर मग माझी मुलगी जी आहे ना 3 वर्षाला पण 2 महिने कमी होते, एवढी छोटी होती. आणि एक मुलगा त्याच्यापेक्षा थोडा मोठा होता. एक मुलगा जे आहे ते पहिलीला शाळेत टाकला होता. तर हे दोघं जे आहे ना घरी राहायचे आणि घराला त्या रूम मालकींच्या घराला 2 दरवाजे होते, एक समोरचा आणि एक मागच्या साईडचा होता. तर मागच्या साईडचा जे दरवाजा आहे ते पटरीकडला होता, ट्रेनकडला. तर मग या दोघांचे भांडण झालं. माझी मुलगी जी आहे तिने दरवाजा उघडला आणि बाहेर गेली. तसंच तिला उचललं आणि मला पहिलेच त्या एरियामध्ये सांगितलं होतं की इथं किडनॅप 6 मुली झालेल्या आहेत. तर मग 6 मुली झालेल्या हे मला तिने अगोदर सांगितलं होतं, पण मग जेव्हा माझी मुलगी किडनॅप झाली होती हे मला माहीत नव्हतं. हे मला 6 वाजता कळालं. मी ड्युटीवर होती, मला घरून फोन आला. त्यांनी बरंच साऱ्या जागी बघितलं पण त्यांना काही मुलगी मिळाली नाही. मग त्यांना वाटलं की आता तिला सांगणं ठीक आहे. मग मला फोन केला आणि म्हटले की बाई तुझी मुलगीच मिळत नाही गं. मी म्हटलं असं कसं काय, मुलगी तर घरीच असते. ते म्हणे नाही मुलगी मिळतच नाही म्हणे तुझी. भगतजीला फोन केल्याच्या नंतर मग भगतजी पण आले मला घ्यायला. मग आम्ही एवढ्या जागी बघितलं, बऱ्याच ठिकाणी बघितलं, म्हणजे की ट्रेनच्या तिथं मी 3 ट्रेना थांबवल्या होत्या. माझी मुलगी म्हटलं ट्रेन इथं जे आहे पटरी इथं असं, पण कुठंच मिळाली नाही. आणि खड्डे खुड्डे जे असतात ते पण बघितले, पण तिथं पण मुलगी मिळाली नाही. मग म्हटलं आता मुलगी आपण बघून बघून कंटाळलो पण मुलगी मिळत नाही, म्हणजे आता काय करावं. मग लक्षात आलं की आपण संत रामपालजी महाराज जे आहे यांना आपण यांची गुरुदीक्षा घेतलेली आहे आणि आपण यांना जे आहे संत रामपालजी महाराज यांचं तर आपण नावच घेत नाही. आपण नुसतं वेड्यावानी बघतो की मुलगी कुठे आहे, मुलगी कुठे आहे. आता आपली बच्ची बात नाही आहे, आता आपल्या जे संत रामपालजी महाराज जे गुरु आहेत आपले त्यांनाच आपण आता सांगायचं आहे. मग मी गेली घरी आणि दंडवत घातलं गुरुजीला आणि म्हटलं संत रामपालजी महाराज तुम्ही तर स्वयं परमात्मा आहात स्वयं परमात्मा आहात तुम्ही आणि तुम्ही अंतर्यामी आहात परमात्मा, आणि माझी मुलगी कुठं आहे हे तर मला नाही कळत, दिसत पण नाही, पण आता हिला तुम्हीच शोधून आणू शकता असं म्हटलं मी आणि बसली जागेवर चुपचाप. मग लगेच रूम मालकीन म्हटली, अगं हिची मुलगी तर मोबाईलात दिसते. मग मोबाईलात दिसते म्हटल्यावर मग मी म्हटलं मोबाईलात, आता मला वाटलं की हे किडनॅप जे झालेले जे मुलं असतात त्याच्या किडण्या काढून फेकून देतात, असंच झालं की काय माझ्या मुलीबरोबर. पण मग ती म्हटले अगं चांगली आहे. मग मी बघितलं, मग म्हटलं चला लवकर, मग पोलीस स्टेशनला म्हणे मुलगी आहे. तर मग लगेच आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्याच्या नंतर मग मी एकदम रडायला लागली. म्हटलं कुठं आहे माझी मुलगी, कुठं आहे? मग लगेच पोलिसांनी जे आहे मुलगी बाहेर आणली. म्हटलं कुठं गेली होती? तर मग म्हणे अगं मम्मी म्हणे दादानं मला मारलं, मी बाहेर निघाली, एक माणूस घेऊन चालला होता म्हणे मला. मग मी पोलिसांना विचारलं, म्हटलं सर, म्हटलं ही मुलगी तुमच्या ताब्यात कशी काय आली? तर ते म्हटले की आम्हाला फोन आला होता की वाशिम जे आहे जिल्हा आहे मोठा आणि पटरीपासून जे आहे ना झाकलवाडी रोड आहे 2 किलोमीटर, तिथं माझी मुलगी तिथं पकडल्या गेली. कसं की तिथं पोलिसांची गाडी गेली आणि मुलीला ताब्यात घेतलं, पण मुलगी जी आहे तिथं एकटीच होती असं पोलिसांनी सांगितलं होतं. मग मी म्हटलं एकटीच कसं काय, म्हटलं पोलिसांना असं कसं काय हे? तर ते म्हणत फोन आला होता. मग मी मुलीला विचारलं, म्हटलं बाळा कसं काय गं, म्हटलं कशी काय गेली तू, कोणी फोन केला, कोण होता गं? तर मग ती म्हटली की संत रामपालजी महाराज जे आहे यांचा मला फोटो दाखवला, अगं मम्मी हे होते म्हणे, तिथं गुरुजी आले होते म्हणे आणि यांनीच फोन केला म्हणे पोलिसांना. मग ते म्हटल्याच्या नंतर मग मला एकदम असं छातीत अशी फुटल्यासारखं झालं आणि माझ्या पायाखालची जमीन अशी सरकल्यासारखी झाली. मग मला कळालं की संत रामपालजी महाराजनी माझी मुलगी मला परत केली. तेव्हापासून मी दृढ झाली भक्तीत. मग मला कळायला लागलं की स्वयं संत रामपालजी महाराज पृथ्वीवर आले आपल्याला या संकटातून वाचवण्यासाठी.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. सर्वप्रथम आपल्याला जी भूतप्रेत बाधा होती त्यातून आपल्याला लाभ मिळाला. त्याचप्रमाणे आपल्या कुटुंबावर जे काही संकट आले, आपली मुलगी किडनॅप झाली होती, तीसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या दयेने आज आपल्या जवळ आहेत. तर श्रद्धाळूंना, साधकांना त्या मुलीला बघायचं असल्यास ती मुलगी बघायला मिळेल का?
हो सर, माझी मुलगी आहे, तिला मी दाखवते. ही आहे माझी मुलगी, संत रामपालजी महाराजनी मला दिलेली मुलगी. माझी मुलगी मला मिळाली. तत्वदर्शी संत रामपालजी महाराजची दीक्षा घेतली म्हणून आज रोजी माझी मुलगी मला मिळाली, नाहीतर माझी मुलगी मला मिळतच नव्हती. कारण हे जे आहे संत रामपालजी महाराज सगळं काही दुःख जे आहे आपलं ते नष्ट करून टाकतात. संत रामपालजी महाराजच्या शरणी आली म्हणून माझी मुलगी मला मिळाली. आणि त्या ज्या 6 मुली जे किडनॅप झालेल्या होत्या सर, त्या मुली नाही मिळाल्या. त्या बाया पण ओरडत होत्या की बाई तुझी मुलगी कशी काय मिळाली? म्हटलं अहो आमचे गुरुजी आहे संत रामपालजी महाराज, हे चमत्कार करतात, त्यांनी माझी मुलगी परत मला वापस केली.
ताई, जसं आपण सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराजांच्या शरणात असल्यामुळेच आज आपली मुलगी आज आपल्याबरोबर आहेत, तर ह्या ज्या लाभातनं आपण आपल्यासारखे जे काही आणखीन अनुयायी आहेत किंवा जे काही साधक आहेत, जे दुःखी आहेत, नाना प्रकारच्या रोगांनी ग्रस्त आहेत, काही त्यांच्या कुटुंबाला त्यांनासुद्धा काही संकटं आहेत, तर त्या संकटातनं त्यांनासुद्धा जर लाभ घ्यायचा असेल, त्यातून मुक्त व्हायचं असेल, तर ते संत रामपालजी महाराजांच्या शरणात कशी येऊ शकतात?
आज जे आहेत बरेच सारे दुःखी आहेत, बऱ्याच साऱ्यांना आजार आहे, भूतबाधा आहे, ते सगळं काही सर्व दुःखच आहे इथं. तर ते जे आहे मला असं म्हणायचं आहे की त्यांनी आता जे आहे ना ज्ञानगंगा पुस्तक, जगण्याचा मार्ग हे जे पुस्तक आहे, गावोगावी सेवा चालू आहे. प्रत्येकाने हे पुस्तक घ्यावं आणि वाचावं. संत रामपालजी महाराज जे आहे त्यांचं चॅनल आहेत, जसं की सकाळी जे चॅनल आहे लोकशाही चॅनलवर 5:55ला सत्संग लागतं आणि 7:30 वाजता जे आहे ना साधना चॅनल आणि 8:30 वाजता जे आहे ईश्वरी चॅनलवर सत्संग लागतं. ते सत्संग ऐकावं, ज्ञान समजून घ्यावं. तर खाली जे आहे ना पट्टी चालतं, त्या पट्टीवर जे आहे ना मोबाईल नंबर असतं, ते मोबाईल नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करून नामदीक्षा घेऊ शकता.
मला असं विचारायचं आहे की या ज्या दीक्षेसाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
गुरुदीक्षा घेण्यासाठी एकही रुपया लागत नाही, पूर्ण फ्रीमध्ये आहे इथं. फ्रीमध्ये पूर्ण एक रुपयाही लागत नाही. जसं की आपल्याला जे आहे ना जे सामग्री मिळते, साहित्य, ते पूर्ण फ्रीमध्ये भेटते. जसे की गुरुजीचा फोटो, माळ, आणखी माळ करायची आपल्याला मंत्रजाप, आणखीन जलामृत, प्रसाद, हे आणखीन मंत्रजाप करायचं कार्ड, हे सगळं फ्रीमध्ये भेटतं. एकही रुपया द्यायचं काम नाही आहे.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.